भगवंताने सगळ्या एका एका गोपींना पाहिलं, पण काही गोपिकांच्या मनामध्ये म्हणे ahankar निर्माण झाला आणि ती गोपिका म्हणू लागली, बघा हा जगाचा मालक आहे, कृष्ण परमात्मा आहे आणि आम्ही नृत्य कर म्हणलं की हा आमच्या समोर नृत्य करतो, आम्ही खा म्हणलं की खातो, पी म्हणलं की पितो, नृत्य कर नाच म्हणलं की नाचतो, आमच्या इशाऱ्यावर हा परमात्मा नाचायलाय, आम्ही जसं जसं म्हणतो तसं हा करत आहे. म्हणून काही गोपिकांना त्या ठिकाणी गर्व झाला की देव माझ्यासोबत नृत्य करत आहे. दुसरी गवळण म्हणती नाही, माझ्यासोबत नृत्य करत आहे. असं करत करत म्हणे सगळ्या गवळणीला त्या ठिकाणी ahankar झाला. भगवान कृष्ण परमात्म्याला सगळं सहन होतंय. देव म्हणतात मी सगळं सहन करतो माझ्या भक्ताचं. एखादा अवगुण जर असला ना, माझ्या भक्ताच्या अंतःकरणात एखादा अवगुण जर असला ना, तर तो अवगुण बी मी सहन करतो, पण मला फक्त एका गोष्टीची ॲलर्जी आहे आणि ती म्हणजे ahankar, गर्व. देवाला गर्व जमत नाही. माऊली ज्ञानोबाराय ही वर्णन करतात, नवल अहंकाराची गोटी नलगे अज्ञानापाटी सज्ञानाचे झोंबे कंटी नाना संकटी नाचवी. तीळ मात्र होय जरी अभिमान मेरू तो समान भारवटे वाटे. देवाला ते ahankar मात्र सहन होत नाही. भगवान कृष्ण परमात्मा म्हणले मी यांना सहजासहजी या ठिकाणी प्राप्त झालो आणि ह्या ahankar करतात. एखाद्या वेळेस जर देवाचं दर्शन आपल्याला स्वप्नात झालं तर ऐका, कधी कोणाला सांगायचं नाही, आपल्या फक्त गुरुला आणि देवालाच ते सांगायचं. इतर कोणी सामान्य व्यक्तीला जर आपण सांगितलं, साधू संतांना आपण सांगू शकतो, पण सामान्य व्यक्तीला जर आपण सांगितलं तर म्हणे सूक्ष्म ahankar आपल्या अंतःकरणात होत असतो. आपल्याला असं वाटतंय की देव आपल्या स्वप्नात यायला, आणि ही गोष्ट गुप्त ठेवली पाहिजे, परमार्थ हा गुप्त ठेवला पाहिजे. गोपिकांना ahankar झाला. गोपिका म्हणू लागल्या आमच्या सोबत हा नृत्य करतो, एवढे योगी तपी महान साधू संत ऋषी हिमालयामध्ये जाऊन तप करतात, त्यांना हा भेटत नाही, आणि आम्ही इथं नाच म्हणलं की एका क्षणामध्ये आमच्या समोर नाचतो. आम्ही लोण्याचा गोळा आणला की हा लगेच खातो, आम्ही जे म्हणलं ते हा लगेच करतो, आमचं एवढं ऐकतो. म्हणून गोपिकांना ahankar झाला. भगवान परमात्म्याला ते सहन झाला नाही आणि कृष्ण परमात्मा रासलीला करत करत नृत्य करत करत त्या ठिकाणी ahankar भगवंतानी मनोमन जाणला आणि तिथून तत्क्षणी त्या ठिकाणी गुप्त झाले, अंतर्ध्यान झाले. म्हणे एकटे झाले नाही तर राधा राणीला घेऊन भगवान परमात्मा अंतर्ध्यान झाले.
नृत्य करत करत गोपिकांनी पाहिलं समोरचे कृष्ण परमात्मा त्या ठिकाणी अंतर्ध्यान झालेले आहेत. सगळीकडे गोपिका शोधू लागल्या आणि आता मात्र या गोपिका सगळ्या जणी इकडं तिकडं भगवान कृष्ण परमात्म्याला शोधू लागल्या. कुठे गेला असेल कान्हा, कुठे गेला असेल कृष्ण म्हणून सगळ्या वनामध्ये त्या ठिकाणी शोधू लागल्या. प्रत्येक झाडाला, प्रत्येक वेलीला जाऊन विचारू लागल्या, माझा कृष्ण कोणी पाहिला का?
कानया रे कानया रे कानया रे जग जेती, कानया रे कानया रे कानया रे जग जेती, देही भेटी देही भेटी देही भेटी देही भेटी देही भेटी एक वेळा कानया रे कानया रे कानया रे जग जेती. काय मुख दिलेवरी सावधाने वेदे येतवरी होता ग अंगे अंगे लपवेला तुका तुका म्हणे पाहिले माझे एवढा वेगी अंतरला, तुका म्हणे पाहिले माझे एवढा वेगे अंतरला, एवढ्या वेगे अंतरला कानया रे कानया रे कानया रे जगजे कानया रे, कानया रे, कानया रे जगजे, कानया रे जगजे. आ.
गोपिका सगळ्या वनामध्ये जाऊन एका एका झाडाला, वेलींना विचारू लागल्या, माझा कृष्ण कोणी पाहिलाय का, कुठे गेला माझा कान्हा? म्हणून प्रत्येक एका एका झाडाला जाऊन विचारू लागल्या. तुळशी वृंदावनामध्ये आल्या, तुळशीला विचारलं, तुळशी मातेनं सांगितलं मीही कृष्णाला पाहिलं नाही. आणि त्यावेळेस मात्र सगळ्या गवळणी रडू लागल्या आणि देवाला प्रार्थना करू लागल्या, कान्हया रे जगजेटी देई भेटी एक वेळा देवा, अरे आमच्याकडून चूक झाली, आम्ही तुझी भक्ती करत असताना माणसाने जर भक्तीमध्ये लक्ष द्या, भक्तीमध्ये जर ahankar केला ना तर देव दूर जात असतो. म्हणून ज्याला ज्याला वाटतं आपली भक्ती सफल व्हावी, आपली भक्ती भगवंतापर्यंत पोहोचावी, तर माणसाला अंतकरणात तिळा एवढा सुद्धा ahankar नसला पाहिजे, तरच तो व्यक्ती भगवंतापर्यंत पोहोचतो. नाहीतर देवाला अहंकारी लोक आवडत नाही, अहंकारी भक्त देवाला आवडत नाही. मोठे मोठे होऊन गेले बघा, रावणासारखा होता पण ahankar होता म्हणून दूर झाला. कंसासारखा होता, ahankar होता म्हणून दूर झाला. हिरण्यकश्यपू आहे, ahankar होता म्हणून दूर झाला. ज्या ज्या भक्ताने ahankar केला ते दूर झाला. या गवळणी म्हणू लागल्या, देवा आता तू आमच्यापासून निघून गेला आणि तू आमचा अंगीकार करणार नाहीस, चूक झाली आमच्याकडून, आमच्या अंतकरणात अहंकाराने प्रवेश केला. म्हणून आवाज देऊ लागल्या, कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, लताओं में ब्रिज की गुजारा करेंगे, कहीं तो मिलेंगे बाके बिहारी, उन्हीं के चरण चित लगाया करेंगे. सगळ्या गवळणी त्या ठिकाणी रडू लागल्या, भगवान परमात्म्याला आवाज देऊ लागल्या, देवा एकदा भेट दे, चूक झाली, याच्यानंतर कधीही आम्ही अशी चूक करणार नाही. म्हणून सगळ्या गवळणी वृंदावनामधून त्या धावत आहेत, इकडं तिकडं जात आहेत, पाहतात कन्हैया कुठं भेटतो का. तर त्या वृंदावनाच्या भूमीमध्ये त्या ठिकाणी भगवंताचे चरण चिन्ह दिसले. तर पाहिलं म्हणे याच दिशेने कृष्ण गेला असेल, आपला कान्हा आपल्याला सोडून इकडूनच गेला असेल, म्हणून सगळ्या गवळणी पाठीमागे गेलेल्या आहेत. पाहिलं भगवंताचे चरण त्या ठिकाणी आहेत आणि चरण पाहिल्याबरोबर म्हणल्या की आपला कान्हा इथंच असेल. पाहिलं तर दोन चरण चिन्ह दिसू लागले, एक राधा राणीचे आणि कृष्ण परमात्म्याचे.
हे चरणचिन्ह दिसल्याबरोबर गोपिकांना आनंद झाला. पुन्हा प्रार्थना करू लागल्या. तितक्यात भगवंतानी या गोपिकांना भेट दिली. रडून रडून त्या ठिकाणी पश्चाताप करून ahankar नष्ट झाला, मन शुद्ध झालं आणि साक्षात भगवान कृष्ण परमात्म्याने दर्शन दिलेलं आहे. भगवान परमात्मा प्रगट झाले. गोपिकांनी पाहिलं, पुन्हा पुन्हा देवाला क्षमा मागितली, देवा अशी चूक पुन्हा होणार नाही. म्हणून पुन्हा गवळणीला भगवंतानी दर्शन दिलं आणि देवाने सांगितलं, मी भक्तीमध्ये सगळं सहन करील पण ahankar सहन करणार नाही. भगवंतानी गोपिकाचा अंगीकार केला आणि पुढे कथा या ठिकाणी श्री शुकदेवजी महाराज परीक्षित महाराजांना सांगतात. पुन्हा भगवान कृष्ण परमात्म्याने अनेक दैत्यांचा उद्धार या ठिकाणी केलेला आहे. वेगवेगळे असुर त्या ठिकाणी मारले. सुदर्शन नावाचा दैत्य त्या ठिकाणी भगवंतानी मारला. शंखचूड नावाचा दैत्य याचाही उद्धार केलेला आहे. अरिष्टासूर नावाचा दैत्य त्याचाही उद्धार केला. केशी नावाचा दैत्य त्याचाही उद्धार केला. वृंदावनामध्ये केशी घाट म्हणून आहे बघा, त्याच ठिकाणी भगवंतानी या केशी नावाच्या दैत्याला मारलं. व्योमासूर नावाचा दैत्य त्यालाही मारलं. अशा अनेक दुष्टांचा संहार भगवंतानी केलेला आहे. कंसाने जेवढे दैत्य पाठवले सगळ्यांना भगवंतानी नष्ट केलं.